हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. मनोजवम मारुततुल्यवेगम जितेंद्रिय बुद्धिमतां वरिष्ठ वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास मारुतीरायाच्या जन्माविषयी शास्त्रशुद्ध अशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, चंद्रमासानुसार चैत्र पौर्णिमेला दरवर्षी आपण हनुमान जयंती साजरी करत असतो. या दिवशी हनुमंताचा जन्म झालेला आहे, ज्याला आपण शिवपुत्रही म्हणतो, वायुपुत्रही म्हणतो. आणि शिवाचाच तो प्रसाद असल्यामुळे मोठ्या तपस्येनंतर अंजनी मातेला हा पुत्र प्राप्त झालेला आहे. हा नवसाचाच पुत्र म्हणायला हरकत नाही, पण काही याच्या हातून फार मोठे पुढील कर्मकांड घडायचे होते, म्हणून त्याचा हा जन्म विधिवत विधीनुसार आहे मित्रांनो. तर या मारुतीरायाचा जन्म, ज्याला आपण मारुती म्हणतो किंवा हनुमान देखील म्हणतो, तर यांचा जन्म जो आहे मित्रांनो हा सूर्योदयी झालेला आहे. जसा सूर्य उगवतो, आपण ज्या वेळेला अर्घ्य देतो, समजा सूर्य 6 वाजून 32 मिनिटांनी असेल तर 6 वाजून 32 मिनिटांनीच या मारुतीरायाचा जन्म झालेला आहे. आता 6 वाजून 17 मिनिटाचा हा सूर्योदय आहे. त्यावेळी आपल्याला हा जन्म उत्सव साजरा करायचा आहे. तुम्ही काही म्हणा, जन्म उत्सव म्हणा, जयंती म्हणा, तो येणार आहे मारुतीरायाचंच, हनुमंताचं. तिथे व्यक्ती बदलणार नाही, देवता बदलणार नाही. त्यामुळे असे काही नाही की ते जयंती म्हणायचं नाही आणि उत्सव म्हणायचा, असं काही नाही. भले ते चिरंजीव आहेत, चिरंजीव असल्यामुळे किंवा कोणत्याही देवतेची सेवा आपण श्रद्धाभावने किंवा मनाने पूर्ण समर्पणतेने ज्या वेळेला आपण करत असतो त्यावेळेला ती देवता जागृत होते आणि आपल्याला आशीर्वाद देते, आपले कामं सफल होतात. मित्रांनो, हे लक्षात घ्या. चिरंजीव असले तरी बाकी देवता देखील आपल्याला प्रसन्न होतात, अशातला भाग नाही मित्रांनो. तर माझे महत्त्वाचे आपल्याला सांगणे असे असणार आहे. पहिली गोष्ट की जर आपल्या पत्रिकेमध्ये, जन्मपत्रिकेमध्ये हनुमंताची, मारुतीरायाची सेवा जर दिलेली असेल, शनीची सेवा दिलेली असेल, त्यावरून आपण ते ओळखायचं आहे. जर शनीची सेवा असेल तर नक्कीच आपण हनुमंताची, मारुतीरायाची आणि शनिदेवतेची पूजा अर्चा, आराधना, उपासना, मंत्र, तप, जप, हवन वगैरे इत्यादी सर्व काही स्तोत्र मंत्र बोलू शकता, करू शकता. यात काही आपल्याला अंतर राहणार नाही, त्याच्यात आपल्याला जास्तीत जास्त फायदा होणार आहे, कारण आपल्या कुंडलीमध्ये ती सेवा आहे. आणि जर कुंडलीमध्ये जर सेवा नसेल, शनी आपल्याला अशुभ असेल तर या देवतांची सेवा आपली निष्फळ ठरते मित्रांनो. हे लक्षात, हे बऱ्याचशा लोकांना कळत नाही. हनुमान जयंती आहे म्हणून आपण लगेच तिकडे धावं घेतो, असे नाही मित्रांनो. ज्यांचीही उपास्य देवता आहे, समर्थ रामदास स्वामींनी या देवतेला जवळजवळ प्रसन्न करून घेतल्यासारखेच आहे मित्रांनो. कारण त्यांना त्याचे बल, कारण ब्रह्मचर्याचे बल जे आहे, तेज जे आहे, हे ओज तेज हे इतर व्यक्तीपेक्षा वेगळं असतं. म्हणून ब्रह्मचारी व्यक्ती जे असतात हे स्त्रीपासून साधारण दूर राहतात. जे कामवासना वगैरे जे असतात ह्या गोष्टीपासून ते दूर राहतात, कारण त्यांना ते नको आहे. त्यांना ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि काही आपल्या हातून घडवायचं आहे. तर असे बरेचसे उदाहरणं आहेत की ज्यांनी ब्रह्मचर्याचं पालन आजन्म केलं आणि त्यांनी बरंचसं काही इतिहास घडवला. समर्थ रामदास स्वामी हे त्याचं चांगलं उदाहरण आहे मारुती रायासाठी, कारण ते जवळजवळ 1200 जोड बैठका ते रोज सूर्यनमस्कार घालायचे, बैठका मारायचे. कारण हनुमान हा मुळात, हनुमंत किंवा मारुती हा बल आणि बुद्धीची देवता आहे, ब्रह्मचर्याचे प्रतीक आहे, आदर्श आहे. यापासून आपण कोणत्याही ऐहिक सुखाची म्हणा किंवा सांसारिक सुखाची म्हणा किंवा धनलक्ष्मी वगैरे जे काय आपण म्हणतो त्याची अपेक्षा करणं अत्यंत चुकीचं आहे मित्रांनो. तुम्ही त्यांना बल मागा ते देतील, संरक्षण मागा देतील.
ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं असेल, त्यासाठी आपल्याला मनशक्ती बलशक्ती हवी असेल तर त्यांची उपासना अवश्य करा मित्रांनो. पण संसाराचा उपभोग घेऊन, कामवासनाचा पूर्णपणे उपभोग घेऊन आपण यांची सेवा करणं योग्य ठरत नाही, वाटत नाही मला तरी. तेव्हा आपल्या पत्रिकेनुसार जर असेल सेवा तर आपण अवश्य हनुमंताची सेवा करायची आहे. आता ही कशी करायची? कारण देवघरामध्ये आपल्या हनुमान, शनी, मारुती किंवा शिवलिंग यांची पूजा करता येत नाही, कारण हे शनी, मारुती, हनुमान हे तर ब्रह्मचारी आहेत. शिवलिंग याचं फार नियम कडक आहेत, त्यामुळे आपल्याला ते देवघरात ठेवता येत नाही, त्यांची पूजा अर्चा करता येत ती मंदिरामध्येच. मग आपल्याला हनुमंताची जर सेवा करायची असेल तर आपल्याला घरी काहीच करता येणार नाही, करू नये. मंत्रजप करू शकता तुम्ही. समजा मंदिरच जागृत मंदिर तुमच्या जवळपास नसेल, एवढ्या पहाटे तुम्ही जाऊ शकत नसाल तर आपल्याला घरीच मंत्रजप करायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि जर जायचं असेल मंदिरामध्ये, जर आपण जाणार असाल जवळच्या, तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. म्हणत नाही मी ब्रह्ममुहूर्ती वगैरे उठा, पण साधारण 4 वाजता 4:30 वाजता उठून आपल्याला सुचिरभूत शौचादी आटोपून सुचिरभूत व्हायचं आहे, धूतवस्त्र नेसायचे आणि पूजा साहित्य आपल्याला जेवढे काही घेऊन जाता येत असेल तेवढे घेऊन जायचे, कारण त्या ठिकाणी पण आपल्याला पूजा साहित्य मिळणार आहे, आपल्याला तेल मिळणार आहे, काळे उडीद मिळणार आहे त्यात टाकलेले, आपल्याला वडाच्या पानांचा हार मिळणार आहे आणि श्रीफळ घेऊन जायचं आहे. प्रसाद म्हणजे श्रीफळ घेऊन, मिठाई वगैरे अशी बनवलेली शिळी मिठाई नाही घेऊन जायची, श्रीफळ घेऊन जायचं आणि काही दक्षिणा आपण टाकायची आहे. आणि ह्या गोष्टी जरी आपल्याला नेता येत नसतील तर आपण दक्षिणा सरळ टाकायची आहे दानपेटीमध्ये, 100-200 रुपये टाकायचे मित्रांनो, कारण तेवढे सामानाला लागतातच. एक नारळ जरी म्हटलं तरी 25 रुपयाचं नारळ असतं मित्रांनो. हार घ्या, फुलं घ्या, 40, 50, 60, 70 रुपयाचे हार आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे जे साहित्य आपल्याला घेऊन जातील ते घेऊन जा. आणि सूर्योदयाच्या 1 तास 1.5 तास अगोदर त्या मंदिरामध्ये हजर राहा. कारण आता आमच्या जवळच हनुमंताचं मंदिर आहे मारुतीरायाचं, तर आम्ही तिथे जात असतो भल्या पहाटे. तर तिथे कीर्तनकार असतात आणि ते कीर्तन करत असतात. त्या कीर्तनामध्ये या अंजनी सुताचा सर्व काही उल्लेख चरित्र असतं मित्रांनो.
त्यामुळे ते ऐकायला आपल्याला खूप बरं वाटतं. आणि ज्या वेळेला सूर्योदय होतो त्याआधी सूर्योदयाआधी सगळं त्याची पूजा अर्चा वगैरे सगळं काही केलं जातं. आपल्याला काही द्यायचं असेल तर ते आपण अगोदरच द्यायचं आहे. जर मंदिरात शेंदूर द्यायचं आहे तुम्हाला समजा, कारण नंतर शेंदूर तुम्ही नाही करू, कारण नंतर तुम्हाला सोडणार नाहीत आतमध्ये. आतमध्ये ते असे गेट लावून घेणार, आतमध्ये कोणाला येऊ देणार नाही, त्यामुळे आपल्याला स्पर्श करता येणार नाही मारुतीरायाला. तर मग शेंदूर वगैरे काय तुम्ही असंच टाकणार आहात? शेंदूर तुम्हाला द्यायचा असेल, पूर्ण मारुतीला लावायचं असेल तर काय 1-2 किलो काय असेल ते ते अगोदरच्या पुजाऱ्यांना विचारून आपल्याला काय हवं नाही, तेल किती हवं वगैरे ह्या गोष्टी विचारून त्यांना द्यायच्या आहे. असं नको की वाया जायला. तर असं द्यायचं असेल तर आपण आतून द्यायचं. आणि त्यानंतर मग एकदा सूर्योदय झाला की पडदा उघडला, मारुतीरायाचा जन्म झाला की मग आरती वगैरे हे ते सगळं होतं मित्रांनो. आपल्याला आतमध्ये जाऊ देत नाहीत. मग आपल्याला दुरूनच आपल्याला आपण जे काय हार वगैरे आणले असतील, श्रीफळ आणले असेल, काय आणलं असेल ते फक्त पुजाऱ्याच्या हवाली करायचं आहे आणि ते ते अर्पण करणार आहेत. आपण मनोभावे पूर्ण डोळ्यांनी आपल्या मारुतीरायाचं दर्शन घ्यायचं आहे. एवढंच आपण या ठिकाणी करू शकतो मित्रांनो. आणि त्यानंतर प्रसाद वगैरे घेऊन मग बाजूला बसायचं आहे. आपण बाजूला बसल्यानंतर आपण मग मंत्र जप करायचा आहे. मंत्र जप करायचा आहे. तो मंत्र जप आपण कुठला करणार आहात? साधे मंत्र घेऊ नका, गायत्री मंत्र घ्या, कारण हा काही गुरुमंत्र नाही आहे. तर गायत्री मंत्र कुठला घेणार आहात? ओम आंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात. ओम आंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात, हा एक मंत्र आहे. दुसरा मंत्र असा आहे, ओम आंजनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात. हा मारुतीच्या नावाने आहे, अगोदरचा हनुमंताच्या नावाने होता. ओम आंजनेयाय विद्महे ओम आंजनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुती प्रचोदयात. आणखी एक मारुतीच्या नावाने गायत्री मंत्र आहे, तो असा आहे, ओम अंजनी सुताय विद्महे, ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुती प्रचोदयात. तर या कुठल्याही एका मंत्राचा मंत्रजप आपण किमान 10 मिनिटे माळेविना करायचं आहे. माळ हातात घेऊन बसायचं नाही, घरची माळ घेऊन जायचं आणि तिथं माळ जपत बसायचं असं नाही, दाखवायचे नाही लोकांना. तुम्ही मोठ्या आवाजात म्हणू शकता थोड्याशा.
तर हा मंत्रजाप आपल्याला करायचा आहे. यानंतर मारुती स्तोत्र त्या ठिकाणी लिहिलेलंच असतं मंदिरामध्ये, ते आपण पठण करायचं आहे. हनुमान चालीसा मी मला सांगणार नाही की तुम्ही हनुमान चालीसा पठण करा, कारण हिंदी वाङ्मय आपल्या याच्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये हिंदी वाङ्मय चालत नाही, त्याच्यामुळे हनुमान चालीसा बोलण्याचा प्रश्न येत नाही. मारुती स्तोत्र, मारुती वडवानन स्तोत्र हे आपण घेऊ शकता. तर अशा प्रकारे ही धार्मिक सेवा करून आपण देवतेचं पूर्णपणे दर्शन घेऊन आपण बाहेर पडायचं आहे. घरी येऊन सर्वांना तो प्रसाद द्यायचा आहे मित्रांनो. आणि जर आपल्याला जमलं नाही तर मी अगोदरच सांगितलं आहे की सुचिरभूत होऊन आपण आपल्या देवघरासमोर निर्माल्य वगैरे काढून घ्यायचं आहे सर्व देवघरातलं आणि बसायचं आहे. पितरसेवा वगैरे करून घ्यायची त्याआधी, कारण सूर्योदयापूर्वी आपण करतो. आणि देवघरासमोर बसून या मंत्राचा जाप आपल्याला करायचा आहे. जेवढा होईल तेवढा करा, अर्धा एक तास जेवढा होईल तेवढा. आणि जसा सूर्योदय होईल त्यावेळेला आपल्याला सूर्याला गायत्री मंत्राने अर्घ्य द्यायचं आहे. गायत्री मंत्र, सूर्य गायत्री मंत्र नाही, ओरिजिनल गायत्री मंत्र. ओम भू ओम भुवा ओम स्वा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भूर्भुवः स्वा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम आपण ज्योतिरसंभूत ब्रह्म भूर्भुवः सर्वम. या मंत्राने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे. जे लोक भक्तगण नेहमी सूर्याला अर्घ्य देत असेल त्यांना सांगायची गरजच नाही, पण जे नवीन कधीतरी आपले सूर्याला अर्घ्य देतात त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे. आणि मग आपली नित्य देवपूजा वगैरे जी काय असेल ती करायला आपण बसायचं आहे मित्रांनो याच ठिकाणी. आणि हनुमंताचा सूर्योदय झाला म्हणजे हनुमंताचा जन्म झाला, मारुतीरायाचा जन्म झाला. आणि मंत्रजप करून आपण आपली सेवा त्यांना अर्पण केली. तर या ठिकाणी मी कोणतेही उपाय तोडगे वगैरे तुम्हाला काही सांगत नाही, कारण त्याचा काही उपयोग नसतो मित्रांनो. त्याच्यामध्ये वेळ जातो, आपलं मन जे आहे विचलित होतं मित्रांनो. त्या देवतेवर आपल्याला हे करता येत नाही, आपलं लक्ष केंद्रित करता येत नाही मित्रांनो. आता काळा धागावर तुम्ही घेऊन जाणार तर तिथे तुम्हाला, कारण तो स्पर्श करावा लागतो मारुतीरायाच्या पायाला, ते नाही करू शकत आपण, कारण आतमध्ये तुम्हाला जाऊच देणार नाही. तर असे काही जे बंधनं आहेत ते लक्षात घ्या. मंदिराचे नियम मंदिराचे असतात, ते पाळायला हवे आपल्याला.
किंवा स्नान करणं, आता स्नान करायचं आता गंगाजल तर आपण नेहमीच टाकत असतो, पंचगव्य टाकत असतो. तर असे काही जे काही आहेत उपाय, थोडे दिवे लावणे वगैरे, ते आपण इतर वेळी करायचे, आज नाही करायचे. आज फक्त दर्शन घ्यायचं आहे आणि आपली सेवा मी सांगितल्याप्रमाणे अर्पण करायची. तेव्हा मित्रांनो, जर आपली उपास्य देवता, इष्टदेवता भगवान हनुमंत मारुतीराय असतील तर नक्कीच आपण ही उद्याची पौर्णिमेची ही सेवा सोडायची नाही. हां, लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला करायचं असेल त्यासाठी पौर्णिमेचा तो तोडगा आहे की आपण सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी करायची आहे. यासाठी लक्ष्मी नारायणाचा फोटो ठेवून त्यांची पूजा अर्चा करायची आहे. यासाठी स्वतंत्र फोटो ठेवा तुम्ही, जो दर पौर्णिमेला तुम्हाला उपयोगाला येणार आहे. सत्यनारायण देवतेचे नाही ठेवायचा फोटो. किंवा लक्ष्मी तुम्हाला पाहिजे तर मग लक्ष्मी त्या ठिकाणी हवी आणि विष्णू आहेतच, म्हणजे लक्ष्मी नारायण यांचा फोटोच योग्य त्या ठिकाणी आपल्याला ठेवणं आहे. तर पूर्ण बाकी सत्य सगळे नियम जे आहेत सत्यनारायणचे ते आपण पाळायचे आहेत. आणि हा साधारण प्रदोष काळामध्ये ही पूजा केली तर उत्तम, नसेल तर सकाळीच्या पूजेमध्ये पण आपण करू शकता. पण करा मित्रांनो, जर आपल्याला धनाची अपेक्षा असेल तर, कारण धनयोग आपण कुंडलीमध्ये न पाहताच आपण धनाची अपेक्षा करत बसलो तर डोकं आपटण्यासारखं हा प्रकार आहे मित्रांनो. आपल्याला कुठून पैसा मिळणार आहे, कुठं जाणार आहे, किती राहणार आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कुंडलीमध्ये दिलेल्या असतात मित्रांनो. त्यानुसार आपण ती ही अपेक्षा सेवा म्हणून करायची, अपेक्षा नाही करायची की माझं एवढं हे होईल, मला एवढे पैसे मिळतील, लाखो रुपये, करोडो रुपये. हे सेवा केल्यानं नाही मिळत मित्रांनो. ही सत्य घटनेमध्ये येत नाही, प्रचिती येत नाही. तर या भानगडीत पडू नका असं माझं आपणा सर्वांना सांगणं आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा हनुमान जयंती संबंधीचा जो व्हिडिओ आहे आणि माझं जे सांगणं आपल्याला या ठिकाणी मी सांगितलं आहे ते मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा. जय वीर हनुमान.